उर्दू झाकीर हुसेन शाळा सर्कस मैदानवर दिलेल्या जागेचा ताबा घेण्यासाठी 22 जून रोजी पुलगाव येथे नजूल आणि महसूल विभागाने संयुक्तरित्या कारवाई करत सर्कस मैदानवर असलेल्या अतिक्रमणधारकांवर त्यांचे अतिक्रमण JCB यंत्राद्वारे तोडण्याची कारवाई केली. सर्कस ग्राउंडवरील जागेपैकी 24,000 स्क्वेअर फूट जागा शासकीय आदेशानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारा शाळा बांधणीसाठी आवंटित करण्यात आली होती. याच अगोदर सुद्धा या जागेवरील एक वेळ अतिक्रमण हटविले होते. मात्र शाळा प्रशासनाने बांधकाम सुरू न केल्याने येथे पुन्हा गोरगरीब लोक आपला उदरनिर्वाह करण्यासाठी लहान लहान दुकान लावून स्वतःच्या परिवाराचा निर्वाह करत होते. मात्र उर्दू झाकीर हुसेन शाळेच्या संस्थेने पुन्हा जिल्हाधिकारीला आवेदन देऊन अतिक्रमण हटविण्याची विनंती केली होती. त्या अनुषंगाने 22 जून रोजी सकाळी 10 वाजता उपविभागीय अधिकारी सुरेश बगडे, पोलीस विभागीय अधिकारी गोकुल पाटील, पुलगावचे पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, तहसीलदार राजेश सरोदे, नायब तहसीलदार अजय झेले, नगरपालिका मुख्याधिकारी सतीश सेवदे, अभियंता नितीन जयस्वाल, स्वच्छता निरीक्षक मनोज खोडे, मालमत्ता विभागाचे काळे, पटवारी भरत देहाकार, पोलीस विभागाचे, नजूलचे आणि महसूल विभागाचे आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांचा ताफा यासह अनेक लोक उपस्थित होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.